नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपल्या गोष्टीचं नाव आहे खेळ. आणि या गोष्टीमध्ये राहुल आणि कविता हे दोघे जण आहेत. सुट्टीचा दिवस असल्यामुळे कविता आणि राहुलचा डाव सकाळपासूनच रंगला होता. गजके, दोरी, उड्या, लपाछपी, पकडापकडी असे विविध खेळ दोघे मिळून खेळत होते. जिबल्या खेळून झाल्यानंतर ते विटीदांडू खेळले. त्यानंतर दोघांनी मिळून क्रिकेट खेळायचे ठरवले. आणि मग कविताने खेळण्यासाठी बॅट हातात घेतली आणि राहुल चेंडू सग टाकण्यासाठी तयार झाला. जसा राहुलने चेंडू फेकला रे फेकला की कविताने बॅटने जोरात चेंडू हवेत मारला. जोरात चेंडू मारल्यामुळे अगतच्या घरात जाऊन तो चेंडू पडला. दोघेही चेंडूच्या दिशेने गेले. चेंडू ज्या घरात गेला ते घर तर बंद होते. घर बंद असल्याने कविता राहुलचा खेळ थांबला. आता काय करायचं म्हणून दोघांनी एक युक्ती सुचली. दोघांनी मिळून आपापल्या घरी जाऊन शिल्लक कागद, कापड, दोरे शोधायला सुरुवात केली. त्यांनी शोधलेले सर्व साहित्य एकत्र जमा केले. कविताने त्याचा एक गोळा बनवला आणि तो गोळा आणलेल्या दोऱ्यांनी मजबूत बांधला. छानसा चेंडू तयार झाला बरं का. दोघांनाही आनंद झाला. दोघेही पुन्हा खेळ चालू केले. मात्र यावेळेस राहुलने बॅटिंग घेतली. कविताने चेंडू टाकला. जसा कविताने चेंडू टाकला तसा राहुलने चेंडू जोरात मारला. जोरात मारल्यामुळे चेंडूला बांधलेल्या सर्व चिंध्या हवेतच सुटल्या. कविताने उड्या मारून त्यातील एक कापड हातात पकडले. कविताने कापड हातात पकडले आणि जोरात आऊट आऊट असे ओरडायला सुरुवात केली. कशी वाटली तुम्हाला गोष्ट? आवडली ना? अशीच आणखीन गोष्टी नवीन नवीन ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.